Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सध्या शाळांमधील प्रवेशासाठी जन्ममृत्यू दाखल्याची गरज भासत असल्याने सोलापूर महानगरपालिकेच्या जन्म मृत्यू नोंदणी कार्यालयाकडे अर्जांची गर्दी वाढू लागली आहे. एक एप्रिल ते एकवीस मे या काळात तब्बल आठ हजार पाचशे जणांनी जन्म मृत्यू दाखल्याबरोबरच जन्म दाखल्यातील दुरुस्तीसाठी अर्ज केले आहेत. दाखले वेळेत मिळावेत म्हणून हुतात्मा स्मृती मंदिराजवळील कार्यालयासमोर अर्जदारांची गर्दी दिसत आहे. सोलापूर शहरातील विविध दवाखान्यांमध्ये एक एप्रिलपासून जन्मलेल्या एक हजार नऊशे बेचाळीस बाळांच्या जन्माची नोंद करण्यासाठी महापालिकेच्या जन्ममृत्यू कार्यालयाकडे ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. याशिवाय घरी मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या मृत्यू दाखल्यासाठी सहाशे दोन जणांनी अर्ज केले आहेत, तर तब्बल सहा हजार जणांनी जन्ममृत्यू दाखल्याची नावे तारखेतील दुरुस्तीसाठी अर्ज केले आहेत. पासपोर्ट काढण्यासाठी जन्म दाखल्यावरील नाव तारीख अचूक असावी लागते. जातीचा दाखला काढताना आई वडील किंवा आजोबांच्या जातीचा दाखला पुरावा म्हणून जोडावा लागतो. त्यावेळी देखील अर्जदार व कुटुंबातील व्यक्तीच्या नावात बदल चालत नाही. या पार्श्वभूमीवर सध्या नावात दुरुस्तीचेच अधिक अर्ज असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. अर्ज केल्यापासून एकवीस दिवसात दुरुस्ती होते, तर सात दिवसात बाळाच्या जन्माची नोंद केली जात आहे. मृत्यूचा दाखला तीस दिवसात दिला जातो, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले.